तुमच्या पण हळदीला कंदकूज लागली आहे का? तुमची पण हळद अचानक सुकत आहे का? आणि शेतकरी बंधूंनो, लागलीच आहे तर ही ओळखायची कशी, कंदकूज असते कशी, त्यानंतर त्यावर उपाययोजना काय करायच्या आणि सावधगिरी काय बाळगायची जेणेकरून आपल्या हळदीला कंदकूज लागणारच नाही, या सर्व विषयांवर आज आपण बोलणार आहोत आणि या बाबी लक्षात घेऊनच आजचा आपण व्हिडिओ बनवला आहे. शेतकरी बंधूंनो, मी अजय पांचाळ VIP farming या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आता आपल्या हळदीला जवळपास 70 ते 80 दिवस ओलांडले आहेत आणि मागील काही दिवसामध्ये भरपूर प्रमाणात मोठा पाऊस झाला आहे आणि त्यामध्ये काय झालं आहे, बऱ्याचशा ठिकाणी खळेचे खळे असे अचानक सुकून जाताना दिसत आहेत. शेतकरी बंधूंनो, हे सुकत कशामुळे असन आणि त्याचे काय कारण असतील यामुळेच आपण हे व्हिडिओ बनवला आहे, जेणेकरून जे बी शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनल अटॅच आहेत ते शेतकरी हे आपल्या शेतामध्ये असं सेम होत आहे का हे बघून उपाययोजना करू शकता, जेणेकरून जे कंदसड आहे ती कंदसड पूर्णपणे तिथंच थांबून पुन्हा आपल्या हळदीला जास्त प्रकारे धोका देणार नाही. शेतकरी बंधूंनो, जवळपास शेतकऱ्यांना एकच सगळ्यात मोठा हळदीला धोका असतो तो म्हणजे हेच कंदसड म्हणतो, कंदकूज म्हणतात, काही ठिकाणी मुळकूज म्हणतात, या बरेचसे याला नावं आहेत. तर याचं अतिशय म्हणजे एक महत्त्वाचं कारण आहे कंदकूज लागण्याचं, जे ते म्हणजे तुम्ही निवडताना बेणं जे आहे ते त्या अगोदरच्या रानामध्ये सड लागलेली असेल तर तेच बेणं जर आपण निवडलं म्हणजे त्याचे जे सडीचे जे बुरशीजन्य जे अंश आहेत त्या बियाण्याला अगोदरच रुजू झालेले असतात, त्यामुळेच काय होते समोर जाऊन हे कंदसड वाढत असते. हे एक प्रमुख कारण आहे शेतकरी बंधूंनो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण की आपली पाणी देण्याची टायमिंग चुकत असते शेतकरी बंधूंनो. आता तो पाणी कधी द्यायचं आहे, आभाळ वातावरण असेल तर बिलकुल पाणी द्यायचं नाही. आणि मित्रो, हळदीला जास्त पाणी लागत नाही, फक्त वेळेच्या वेळेला पाणी लागते. ह्या एवढा मोठा विषय आहे, पाणी कसं द्यायचं काय नाही, हे याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनावं लागते मित्रो. तर अशाच वेगवेगळ्या तुम्हाला माहिती पाहिजे असतील तर आपल्या ग्रुपला, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला याच्यावर सुद्धा एक नवीन व्हिडिओ जेव्हा बनवेन तेव्हा तुम्हाला समजून जाईल. तर शेतकरी बंधूंनो, यामध्ये तो जो एक महत्त्वाचा विषय झाला. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी बेड पाडताना एक चूक होत असते की असं उतर म्हणजे एकाच ठिकाणी पाणी साचून राहते, असं वरच्या साईडला इकडल्या साईडला जड असते आणि मधात उतार होऊन जाते. तर हे बेड पाडतानाच काय होते माहिती आहे का, एका साईडनं आपण व्यवस्थित स्लोप काढून दिल्या नसल्यामुळे पाणी साचते आणि पाणी साचला की लगेच सड लागायला चालू होते. सडीचं हे एक फार मोठं कारण आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे तुम्ही समजा आज पाणी दिल्या, आणि लगेच जर वरचा पाऊस पडला, 101% लिहून घ्या, 101% तुमच्या हळदीला सड लागायला चालू होते. असे भरपूर सारे कारण आहेत मित्रो. आता या सगळ्यांवर उपाय मात्र सेमच आहे आणि उपाय करताना आपल्याला दोन प्रकारे, म्हणजे खालूनच उपाय होते, याचा वरून काय फवारणीतून उपाय होत नाही, तुम्हाला खालूनच उपाय करणं आहे. पण याला दोन टप्प्यामध्ये उपाय आहे. एका तुम्हाला ड्रिचिंगमध्ये, मला तरी माहीत नाही की बुवा ते सड तिथल्या इथं थांबन, तुम्हाला 1 ते 2 ड्रिचिंग करावं लागतील, जवळपास 8 दिवसाचा अंतर ठेवून करावं लागते. तर याचा एक नियम आहे मित्रो, याचा नियम मी व्हिडिओच्या शेवटी सांगतो. तर सर्वप्रथम बघूया मित्रो, आपल्याला या कंदसडीसाठी कोणते औषधं वापरायचे आहेत. शेतकरी बंधूंनो, आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड हे घटक असलेलं, म्हणजे बाजारामध्ये ब्ल्यू कॉपर या नावाने उपलब्ध आहे, हे आपल्याला प्रति एकरी 500 ग्राम घेणं फार गरजेचं आहे. आणि यासोबतच आपल्याला काय करायचं आहे, त्यासोबतच एक थायमोथॅक्झाम येते बघा, जे की स्लेअर प्रो याच्यामध्ये येत असते थायमोथॅक्झाम. थायमोथॅक्झाम तुम्ही वापरू शकता शेतकरी बंधूंनो, त्याचं 500 ml वापरून घ्या. म्हणजे आपलं जे ब्ल्यू कॉपर आहे ते 500 ग्राम आणि हे 500 ml, याचं व्यवस्थित पाणी करायचं आणि ड्रिचिंग करायचे. आता नियम मी सांगतो, याचा नियम सुद्धा सांगतो, ड्रिचिंग कशी करायची. याच्यामध्ये भरपूर शेतकरी चुकतात. ड्रिचिंग तुम्ही ठिबकनं सोडल्या तर बिलकुल कामाला नाही, याचा एक नियम आहे मित्रो, ते बी मी तुम्हाला सांगतो. तर शेतकरी बंधूंनो, त्यानंतर तुम्हाला अजून एक कॉम्बिनेशन वापरता येते बघा, रेडोमिल गोल्ड प्लस तुम्हाला घेता येते रोको, याचं कॉम्बिनेशन घ्यायचं. म्हणजे जर रेडोमिल गोल्ड घेतल्या तुम्ही, ते जवळपास 500 ग्राम घेत असाल तर रोको आपल्याला जवळपास 250 ग्राम घ्यायचं. आणि 250 ग्राम जर आपलं रोको जर 500 ग्राम घेत असाल तर आपल्याला रेडोमिल गोल्ड आहे ते 250 ग्राम घ्यायचं. म्हणजे प्रमाण तुम्ही काय करायचं, जवळपास 750 ग्राम हे बुरशीनाशकाचं असं तिन्ही कॉम्बिनेशनमध्ये झालं पाहिजे. म्हणजे काय, रेडोमिल गोल्डमध्ये काय आहे, मेटालॅक्झिल मॅनकोझेब येते, दोन घटक झाले आणि सोबत रोकोमध्ये काय येते, थायपोनिट मिथाईल येते. तर या सगळ्या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ड्रिचिंग करता येते. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, जे पहिली जे मी सांगितली त्याच्यामध्ये काय सांगितलं, ब्ल्यू कॉपर आणि थायमोथॅक्झाम जे सांगितलं, याची ड्रिचिंग करताना तुम्हाला काय करायचं आहे, आज ड्रिचिंग केली तर तिथून 8व्या दिवशी पुन्हा एकदा ड्रिचिंग करायची आहे मित्रो. ज्या शेतकऱ्यांना सडीचा प्रादुर्भाव झालाय आता, तर त्यांनी ही ड्रिचिंग जी आहे 2 वेळेस करायची आहे, आणि ज्यांना झालंच नाही तर त्यांनी काही एक वेळेस केले तरी काही प्रॉब्लेम नाही. हे प्रिव्हेंटिव्ह म्हणून करता येते, त्याच्यामध्ये जैविक सुद्धा सोडता येते मित्रो. त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनावा लागेल, कारण हा व्हिडिओ जर जास्त मोठा झाला तर भरपूर शेतकरी बघतोय, जास्त वेळेचा मोठा व्हिडिओ झाला तर बघत नाहीयेत. त्याच्यामुळे काय करायचं आहे तुम्हाला, याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवतो, जैविक मार्फत आपल्याला कसं उपाययोजना करता येतात.
आणि शेतकरी बंधूंनो, यामध्ये काय इंटरवल ठेवायचा, मी अजून एक वेळेस सांगतो कसं आहे, विसरून जाशाल तुम्ही. कॉपर ऑक्सिक्लोराईड जे की ब्ल्यू कॉपर येते 500 ग्राम, त्यासोबत थायमोथॅक्झाम जे की स्लेअर प्रो येते त्याच्यामध्ये तुम्हाला 500 ml, या दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं मित्र आणि त्याची ड्रेचिंग करून घ्यायची. याच्यासोबत तुम्ही जर ह्युमिक वापरलं तर सोन्याहून पिवळं मित्र. थायमोथॅक्झाम काय करते, थोडंसं ज्या आपल्या मुळा आहेत त्याला डॅमेज करते, काळपट मुळा पडतात. काही शेतकऱ्यांनी मला फोटो टाकल्या आणि विचारतायत मला की साहेब हे कशामुळे झालं. तर मित्र, तुम्ही जे अगोदर कीटकनाशक सोडले त्यामुळे ज्या मुळा काळ्या पडल्यात, तुम्ही त्याच्यासोबत जर ह्युमिक ॲसिड सोडलं असतं तर लगेचच्या लगेच ते रिकवर झाल्या असत्या, दुसऱ्या मुळा त्याला फुटल्या असत्या, ज्या डॅमेज झालेल्या जुन्या मुळ्या आहेत ते मरून गेल्या असत्या, ते दुसऱ्या सुटल्या असत्या, नवीन निघाल्या असत्या. <clears throat> त्यामुळं काय करायचं, या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला ह्युमिक कंपल्सरी वरीसुद्धा आणि 8 दिवसाने जे आपण मेटालॅक्झिल मॅनकोझेप तसेच रोको जे घ्यायलो, हे कॉम्बिनेशन घ्यायलो, त्या कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा तुम्हाला आपलं ह्युमिक जे आहे पूर्वा कंपनीचं ह्युमर नावाने येत असते, 50% प्युअर ह्युमिक येते, विदाऊट कार्बन कोटेड येत असल्यामुळे लगेच लागू होते त्याला, अतिशय चांगलं रिझल्ट येते. भरपूर शेतकऱ्यांनी वापरलं आहे, मला कमेंटसुद्धा केल्यात आणि धन्यवादसुद्धा मानलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हीसुद्धा वापरा ते. आणि यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, कीटकनाशकामध्ये पुन्हा एकदा थायमोथॅक्झाम तुम्ही घेऊ शकता किंवा लॅमडा प्लस लॅमडा सोबत काय करता आपलं थायमोथॅक्झाम जे की आपल्या आलिकामध्ये घटक येते बघा, ते तुम्ही काय करू शकता, त्याचं जवळपास 250 ते 500 ml तुम्ही वापरू शकता प्रति एकरी, काही प्रॉब्लेम नाही. मी काय करतोय सविस्तर पहिल्यांदा सुरू कोणती ड्रिचिंग करायची आणि त्यानंतर 8 दिवसानं कोणती ड्रिचिंग करायची हे स्क्रीनवर टाकून देतो, स्क्रीनशॉट मारून घ्यायची. हे अशाच प्रकारे औषधं घेऊन यायचे आणि आपल्या हळदीचं नियोजन करायचं. आता शेतकरी बंधूंनो, या गोष्टी झाल्या, औषधं कोणतं वापरायचं काय नाही. आता यासोबतच काय करायचं, आपल्याला नियम बघायचा आहे की ते औषध वापरायचं कसं. आता वापरायचं कसं म्हणजे काय, आता तुम्ही म्हणशाल साहेब आम्ही दरवेळेसच औषध टाकता, ठिबकनं सोडून देता, मस्त काही प्रॉब्लेम नाही. तर शेतकरी बंधूंनो, इथं थोडीशी आपल्याला मेहनत करावं लागते. तुम्ही जर ठिबकनं औषध सोडलं तर बिलकुल कामाला येणार नाही. तुम्हाला काय करावं लागेल, हे जे औषध दिसतंय का नाही, आता तुम्ही जर पिचकारी धरली, पिचकारी भरली तर हे जे बूट दिसते या बुडाच्या खाली औषध पडणं फार गरजेचं आहे आणि जवळपास 100 ml ते द्रावण पडणं फार गरजेचं आहे. इथं तिथं म्हणजे या साईडनं बी करायची ड्रिचिंग अशी, इथं इथं असं करत निघायचं आणि येताना परत या साईडनं सुद्धा करायची ड्रिचिंग करायची. जर अशी ड्रिचिंग आपण केल्या दोन्ही टाईम मात्र सड मात्र नक्कीच थांबते. शेतकरी बंधूंनो, या सर्व बाबी लक्षात घ्या तुम्ही. आणि व्यवस्थित ड्रिचिंग केल्यानंतर तुम्हाला पाण्याचा ताण देणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर पाण्याचा ताण दिला नाही आणि लगेच सुकून चली बा म्हणून जर पाणी दिल्या तुम्ही तर त्याचा काहीच फायदा नाही, कारण ती जखम जी आहे का नाही ती ओली राहिल्यावर अजून चिघळते. तुम्हाला काय करायचं, त्याला ताण द्यायचा. तुम्ही आज औषध सोडलं, 8 दिवसापर्यंत पाणी देऊ नका. 8 दिवसानंतर जेव्हा पाणी द्यायला तेव्हा हे औषध पुन्हा एकदा सोडून द्या, 100% सड थांबते.
आणि मित्र हो, सडीला आपल्याला तिथल्या तिथं थांबवता येते, पण त्याला मुळासकट मारता येत नाही, तिथल्या तिथं थांबून ठेवता येते. पाण्याचा व्यवस्थित जर आपण एक गणित लावून जर पाणी सोडत राहिलो तर काही प्रॉब्लेम नाही, तिथल्या इथं थांबत राहते पाणी, ते सड थांबून जाईल तिथं. तर या सर्व बाबी लक्षात घ्या, व्यवस्थित तुम्ही ड्रिचिंग करा आणि थोडीशी बेजारी लागली तर चालते, पण ठिबकणं मात्र सोडू नका. आता याच्यामध्ये काय करतात शेतकरी बंधू की बा हळद सुकायली, पाण्याची गरज आहे म्हणून पाणी देतात. <laughs> हे असं करायचं नाही. हळद सुकायली तर बा तुम्ही खाली बघा की बुडाला, बाकीच्या हिरव्या दिसायला ती का सुकायली, बरोबर आहे की नाही? ती का सुकायली हे बघणं फार गरजेचं आहे. उकरून बघा त्याला, उकरायचं, आपली हळद घ्यायची, मस्त बकेटामध्ये पाणी त्याला खळखळ धुवायचं, त्याच्या बुडाला काय व्हायलंय नेमकं ते बघायचं मित्रो. एकदम असं तुम्ही जर बघितलं त्या हळदीला तर ते थोडंसं घाण वास येते त्याचा, अतिशय घाण. आणि असं जर पोंगा असेल समजो तर हे पोंगा आदर उपसून येते शेतकरी बंधूंनो. पोंगा आदर उपसून आला त्याच्यामध्ये त्या याच्यामध्ये बघितलं तुम्ही ते पोंग्यामध्ये तर बारीक बारीक आळ्या दिसतात तुम्हाला. हेच होय सड, इथूनच चालू झाली सड. मग तर हे होण्या अगोदर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमधून सुद्धा उपाययोजना करू शकता आणि झालीच तर काही प्रॉब्लेम नाही, मी आहे, हे तुम्ही नियोजन करा. त्याच्यानंही नाही थांबली तर अजून बरेचसे उपाय आहेत शेतकरी बंधूंनो, आपल्याला खूप काही माहीत आहे. तुम्ही फक्त एक नाही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, काही अडचण आली तर मला विचारा, काही प्रॉब्लेम नाही. आणि याची तुम्हाला मी काय करतो, एक व्हॉट्सअपची आपली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो, तुम्ही काय करा त्याला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. काय अडचण आल्यावर तुम्ही खूपच अडचण आली तरच फोन करा, भरपूर फोन व्हायलेत, कंटाळून चाललो, पण प्रत्येकाला उत्तर द्यायलो शेतकरी बंधूंनो. तर या सगळ्या बाबी लक्षात घ्या. धन्यवाद.